नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर पी एम किसानची नवीन नोंदणी सुरू झालेली आहेत. तर आता प्रत्येक शेतकऱ्यांना सहा हजार रुपये इथं मिळणार आहेत. ही कागदपत्रे असेल तर तुम्हाला आता सहा हजार रुपये मिळणार आहेत. तर नवीन नोंदणी कशाप्रकारे मिळायची आहे, जर तुम्हाला पहिले हप्ते मिळत असेल त्यानंतर हप्ते बंद झालेले आहे तर त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे हप्ते मिळत आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर येत्या पाच ऑक्टोबरला पी एम किसानचा अठरावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, pm kisan योजना. तर आता जे काही अर्जदारांना आता ज्या शेतकऱ्यांना नवीन अर्ज करायचे आहेत तर त्यांनी अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणते कागदपत्र लागणार आहे ते इथं आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना या नवीन स्वयं नोंदणी करण्यासाठी जे काही सूचना इथं करण्यात आलेल्या आहेत तर पी एम किसानच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही जे आहे तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते इथं कोणते लागणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर प्रधानमंत्री सन्मान निधी योजना याकरिता जे काही आता सूचना तुम्हाला इथे देण्यात आलेल्या आहे, मागील तीन महिन्यातील डिजिटल तलाठी जे काही तलाट्याचा सातबारा तुम्हाला इथं लागणार आहे. मागील तीन महिन्यातील जे काही सातबारा इथं लागणार आहे, तुम्ही नवीन सातबारा तलाट्यापासून काढून घ्या. जमीन नोंदणीचा फेरफार, लाभार्थ्याची नावे, जमीन धारणा, त्यानंतर एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीचे असणे आवश्यक आहे. तुम्हाला आता याचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे तर तुम्हाला तुमचे जे काही फेरफार आहे ते दोन हजार एकोणीसचा पूर्वीचा असला पाहिजे. एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीचा असणे आवश्यक आहे. अपवादा वारसाच्या हक्काचे हक्काने झालेले जमीन हस्तांतरण तुम्हाला असणे आवश्यक आहे. वारसाचे नोंद फेरफार मयत दिनांक एक दोन दोन हजार एकोणीस नंतरची असल्यास त्यांचा वारसावरून वारसाची जमीन आणि त्यांची नावे क जमीन असलेल्या त्याचप्रमाणे फेरफारसोबत जोडावा, जे काही तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. कोणता व्यक्ती जर मयत झालेला असेल तर त्यांचा जो काही फेरफार सहज जोडावा लागणार आहे. पती पत्नी अठरा वर्षाखालील अपत्याचे आधार कार्ड सर्व एकाच पानावर स्कॅन करून जे काही तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे, हे जे काही सर्व डॉक्युमेंट्स आहे तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते सुद्धा इथून काढून घेऊ शकता. तर यामधून तुम्ही कशाप्रकारे अपात्र ठरू शकता. अपात्र मागे घेण्याचा विवाहित नमुन्याचा अर्ज, त्यानंतर लाभार्थ्याचे फोटोवरील स्टेटस प्रिंट, आधार कार्ड, पती व पत्नी अठरा वर्षाआतील अपत्य, वरिष्ठ कृषी सहाय्यक आणि प्रमाणित केलेले जे काही सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. नवीन सातबारा आठ डिजिटल तलाट्याच्या सहीसोबत लागणार आहे. वरीलप्रमाणे नोंदणीचा फेरफार, वारसाचे नोंदणीचे फेरफार, वरील सर्व अपात्र अपात्रता मागे घेण्याची कागदपत्रे दोन्ही प्रत तालुका जे काही तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावे. तर हे जे डॉक्युमेंट्स आहे, सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला काय काय लागणार आहे, त्यामध्ये तुम्ही जे आहे त्यामध्ये डेमोसाठी जे आहे तुम्हाला सांगत आहे. तर त्यामध्ये डिजिटल सातबारा जे की पाटवाऱ्यापासून काढून घ्यायचं तुम्हाला नवीन, त्यानंतर तुमच्या बँकेचं पासबुक, त्यानंतर जे काही तुमचा फेरफार वगैरे झालेला असेल ते तुम्हाला डॉक्युमेंट्स त्याच्यासोबत जोड जोडायचे आहे. जर वारस वगैरे असेल तर त्यांचे लहान मुलं अठरा वर्षाच्या आत असेल तर त्यांचे आधार कार्ड तुम्हाला तिथं जोडावं लागणार आहे. स्टॅम्प पेपर जर वारस जर असेल तर स्टॅम्प वगैरे बाउंड लागणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट्स नेऊन जे आहे तालुका कृषी अधिकाऱ्याकडे द्यायचं आहे. तर तुमची जे काही नोंदणी आहे, नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही पेमेंट आहे जे काही पी एम किसानचे ते सुरू होण्यास जमा होण्यास सुरू होईल. त्यानंतर याचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.